CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर के. बी. कासराळीकर यांनी कृषी अधिकारी तिडके यांची घेतली भेट. बिलोली तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा न मिळाल्यामुळे शेतकरी संकटात असून याकडे शासनाने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. नैसर्गिक आपत्तींमुळे शेतातील पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई दिली जाते. गावामध्ये पीक विम्याचा लाभ 25% शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे, तर 75% शेतकरी वंचित आहेत. या संदर्भात कृषी कार्यालय येथे कृषी अधिकारी शशिकांत तिडके यांच्याशी रोजगार हमी योजनेचे माजी तालुकाध्यक्ष डॉक्टर खाकया अप्पा स्वामी कासराळीकर यांनी भेट घेऊन शेतकऱ्यांना लवकरात लवकर विमा कसा मिळता येईल या संदर्भात चर्चा केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सय्यद रियाज, कृषी कार्यालयातील महेश कुरुंद, नितीन कुर्नुले कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमल.